मुलांना फ्लॉवरची भाजी खायला आवडत नाही डब्यातली भाजी परत येते तर हा व्हिडिओ नक्की बघा या पद्धतीने भाजी केली तर इथून पुढे डबा रिकामी कधीच का येणार नाही प्रेस झलॉ ब्रेस फूड रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत तर रोजच्या सकाळच्या डब्यासाठी असू दे किंवा दुपारच्या जेवणासाठी असू दे घाईघाईमध्ये कोणती भाजी बनवायची हा मोठा प्रश्न पडतो तर आज मी तुमच्यासोबत फ्लॉवर मटर आणि बटाटा यांचे अगदी झटकेपट कोणत्याही तयारीशिवाय अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये पण तितकीच चवीला भारी अशी भाजी कशी होते ती बनणार बघणार आहोत तो फ्लॉवरचे असे तुरे काढून घेतलेले आहेत बटाटा कट करून घेतलेला आहे आणि हे आहेत हिरवे मटार तर आता मटारचा सीझन आहे त्यामुळे मटार जास्तीत जास्त आपण वापरू शकतो एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे भाजी किती आहे त्या प्रमाणात तेल घ्यायचं आहे इथे मी तीन मोठे चमचे तेल घेतलेले आहेत तेल गरम झालं की यामध्ये अगदी थोडीशी मोहरी घालणार आहोत आणि थोडे जिरे ते जिरे मोहरी चांगले तडतडून घ्यायचे आहे जिरे मोहरी चांगले तडतडली ते आपण एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे कांदा छान परतून घ्यायचा जसं मी नेहमी सांगते कांदा भाजताना सुरुवातीला थोडंसं मीठ घालावं त्यामुळे कांदा पटकन भाजला जातो सकाळी सकाळी डबा बनवताना खूप घाई असते अगदी जितक्या लवकर ज्या रेसिपी म्हणतील त्या दाखवण्याचा मी प्रयत्न करते तर कांद्याचा रंग हलकेसा परतून घ्यायचा आहे कांद्याचा रंग हलक्यासा परतलेला आहे आपल्याला कांदा खूपही करपून घ्यायचा नाही आहे आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घातला टोमॅटो विरघळून घ्यायचा आहे जे छान असं मऊ होईल इतकं तो शिजवून घ्यायचा टोमॅटो हलक्यासा परतलेला आहे म्हणजे सोबतच छान शिजणार राहिलेला यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकते आणि एक दोन चमचे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी यामुळे बाकीचे कोणतेच मसाले घालण्याची गरज लागत नाही चटणी घालून म्हणजेच मसाला घालून चांगलं परतून घ्यायचं आणि आता फ्लॉवर वटाण आणि बटाटा पाणी गाळून घालायचं आहे पाणी घालायचं नाही आहे छान मिक्स करून घ्यायचं चवीनुसार मीठ टाकायचं कांदा फसल आपण थोडंसं मीठ टाकलं होतं मिक्स करून घ्यायचं पाणी न घालता आधी झाकून ठेवायचं आहे तर बऱ्याच लोकांना फ्लॉवरची भाजी खायला आवडत नाही विशेष म्हणजे लहान मुलांना देखील फ्लॉवर आवडत नाही पण या पद्धतीने अगदी मोजक्या साहित्यात मस्त चटपटीत असा फ्लॉवर बटाटा आणि बटाट्याची भाजी बनवाल तर न खाणारे देखील अगदी आवडीने खातील तर यामध्ये आपण पाणी घालणार नाही आहोत सुरुवातीला गरज लागली तर नंतर थोडं पाणी घालायचं आहे तर आधी वाफ्यावर एक दोन ते तीन मिनिट हे भाजी छान शिजवून घ्यायची आहे तर आता एक दोन ते तीन मिनिटं झालेली आहे त्यांनी बघा बटाटा सध्या मोसड झालेला आहे फ्लॉवर देखील शिजत आलेला आहे ला, ला शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही आता काय करायचं थोडी आच मंद करायची आता मी इलेक्ट्रिक शेगडीवर करते त्यामुळे टेम्परेचर थोडं कमी केलेलं आहे आणि आता लो टेम्परेचर वर अजून एक दोन मिनिट छान शिजवून घेणार आहे तर डब्यासाठी किंवा जेवणासाठी अशी जी सुकी भाजी बनवते तुम्हाला जर याची रस भाजी बनवायची असेल तर यामध्ये तुम्ही एक अर्धी वाटी किंवा एक वाटी गरजेनुसार किंवा हवं तितकं पाणी वाढवू शकतात तर एक मिनिट झालेलं आहे आणि बघा भाजी जवळपास शिजत झालेली आहे फक्त इथे काय करणार आहे मी अगदी थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारणार आहे फक्त तर पाणी जास्त घालायचं नाही आहे हलकेचं पाणी घालायचं जेणेकरून बटाटा शिजण्यास मदत होईल तुम्हाला झाकून ठेवून एक मिनिटभर छान शिजवून घ्यायचं आहे तर आता चेक करून बघूयात हे बघा भाजीतलं पूर्ण पाणी आटलेलं आहे आपण मुळात पाणी जास्त घातलंच नव्हतं पण छान वाफेवर भाजी मस्त शिजलेली आहे तर दिसायला देखील कलर किती छान दिसतोय तर बघू शकता अशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर अगदी सोप्या पद्धतीने पाच ते सहा मिनटामध्ये भाजी तयार होते या पद्धतीने एकदा नक्की करून बघा न खाणारे देखील आवडीने खातील मुलं देखील अगदी मागून खातील चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेलायकन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका भेटूया नवीन रेसिपीसह तोपर्यंत स्वस्त राहा मस्त खाणे माझे व्हिडिओ बघत राहा